राणेनगर बोगद्याच्या रुंदीकरण कामाचे उद्घाटन माजी खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी तसेच शिवसेनेचे महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे, माजी नगरसेवक अमोल जाधव, मामा ठाकरे, निलेश साळुंके, भाजपचे नेते देवानंद बिरारी, भगवान दोंदे, विशाल सागळे, साहेबराव आव्हाड, बालम शिरसाट, त्र्यंबक कोंबडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आणि यासोबत पर्यायी मार्ग म्हणून स्टेट बँकेजवळील चौपाटी आणि सुमन पेट्रोल पंपासमोरील भुयारी मार्ग पादचाऱ्यांसाठी खुले करण्यात आले असून त्याची साफसफाई करून वापरासाठी सुसज्ज करण्यात येत असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. या रुंदीकरणामुळे राणेनगर बोगद्यावरील वाहतूक कोंडी दूर होण्यास मदत होईल. नागरिकांनी या कामाच्या प्रारंभाचं स्वागत केलेलं आहे.
ज्यावेळेस हा फ्लायओव्हर झाला त्याच वेळेस अनेक इंजिनिअरिंगच्या चुका या फ्लायओव्हरमध्ये राहून गेल्या होत्या. म्हणजे जसं आज राणेनगरचा प्रश्न आहे तसं पुढं इंदिरानगरचा देखील एक मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी इंदिरानगरचा रस्ता समोर जर पाहिला तर 30 मीटरचा आहे आणि बोगदा 9 मीटरचा आहे. त्याच्यामुळे एकदम बॉटलनेक त्या ठिकाणी होतं आणि मग अनेक गाड्या तिथं आजही वन वे करायची वेळ आली. या ठिकाणी देखील अनेकदा म्हणजे आपण जसं एखादा रेल्वे गेट एखाद्याला विचारलं कुठं थांबलोय तर ते सांगतात नाही राणेनगर बोगद्याजवळ थांबलो. म्हणजे इथं 2-5 मिनिटं वाहतुकीच्या अडथळ्याच्या निमित्तानं आपण इथं अनेकांना या ठिकाणी त्रास व्हायचा. आणि म्हणून ज्यावेळेस या परिसरातील सर्वच मी ज्यांचे ज्यांचे व्यासपीठावर नावं घेतले अशा सर्वांनीच उठाव केला, आंदोलनं केली, अनेकदा आपल्याला देखील त्या विषयासंदर्भामध्ये जाणीव करून दिली आणि आपण देखील त्याच्यामध्ये दखल घेऊन त्याची मागच्या एक वर्षापूर्वीच खरं तर या दोन्ही कामांची मंजुरी आणि वर्क ऑर्डर देखील झालेल्या होत्या, परंतु काही कॉन्ट्रॅक्टच्या कारणामुळं दिरंगाई या कामाला झाली. मी आपल्या सर्वांना ज्या आपल्या व्यासपीठावरील सर्व आमचे लोकप्रतिनिधी यांनी जी काही परिश्रम याच्यासाठी घेतले आपण सगळ्यांनी त्यांचं टाळ्या वाजवून सगळ्यांचं स्वागत या ठिकाणी करावं. निश्चित आपल्या सर्व प्रतिनिधी या ठिकाणी अतिशय या परिसरातील लोकांची जी काही सेवा असते, जी काही अडचणी असतात यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असतात. आपण ज्यावेळेस नुकतंच काम सुरू झालं आणि विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठीच्या दृष्टीने जो काही अडथळा या ठिकाणी होणार आहे तर आपण तातडीने या ठिकाणी आलो. आपण या ठिकाणी जे एक्झिक्युटर कमीत कमी या ठिकाणी विद्यार्थ्यांची जरी लवकरात लवकर सोय व्हावी यासाठी त्यांना सूचना त्या प्रकारच्या देण्यात आलेल्या आहेत.
आणि तेव्हाच आपण सांगितलं होतं की ह्या ज्या दोन गोष्टी म्हणजे संपूर्ण नाशिकामध्ये जर पहिले कुठल्या झाल्या असेल आपल्या भागातले तर या दोन कामाला मंजुरी आपण आणली होती आणि ती मला वाटतं जवळजवळ वर्कआउट होऊन 7-8 महिने झाले, काम थोडं डिले झालं आहे. पण याच्यामध्ये बंडीची एक शंका आहे, आपल्याला पण सांगितलं मी का पूर्वी असं ठरलं होतं की हा बोगदा इकडे 6 मीटर आणि या साईडला 6 मीटर, असं न करता हा असा कंटिन्यू झाला आणि तो राम तिकडनं वरतून जाणार म्हणजे हा बोगदा कंटिन्यू पुढे जाणार असं प्लॅनिंग आहे त्याच्यामध्ये. त्याच्यात थोडंसं आपण लक्ष घालून काय करता येईल अजून ते बघता येईल. खऱ्या अर्थाने आज जर बघितलं तसं 60-70% आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. नंतर बाकीचं पुढच्या वेळेला बघू आता आपण. नंतर आता जे काही रनिंग खासदार तर मला नाही वाटत काही करायला म्हणून, तर ते आपल्यालाच पुढच्या वेळेला मनात घ्यावं लागेल. आणि आपल्या ज्या ज्या काही गोष्टी त्यावेळेला आपल्याच्या माध्यमातून पुढं करू, त्यांच्या माध्यमातून एखादं काम झालं खूप आहे आपल्यासाठी, पण मला काय वाटत नाही. कोंडेजी तुम्हाला प्रामुख्याने सांगायचं नाही, धावपळ केली तुम्ही तेव्हा त्यांना जरा सांगा जरा, आप्पा खासदार नसताना सुद्धा आता आपल्याला या गोष्टी उपलब्ध करून दिल्या. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट, लाडकी बहीण योजना होती ना, त्याच्यामध्ये ती फॉर्म भरायला पहिले आप्पांनी स्कीम आणली होती ज्येष्ठ नागरिकांची. सर्व ज्येष्ठ नागरिकांना फॉर्म भरायला लावले, पण ते ज्येष्ठ नागरिक आणि बाकीच्या गोष्टी थांबल्यात लाडकी बहीण पुढे. नाही तर ज्येष्ठ नागरिकांसाठी सगळ्यात पहिले सुरुवात आप्पांनी केली होती बऱ्याच मंडळाची. काही काळजी करू नका, पुढच्या 5 वर्ष करू आपण परत तीच योजना. आज या ठिकाणी सगळेच उपस्थित आहे, महिला मंडळ आहे, सगळ्यांचे ह्या कार्यक्रमानिमित्त आज आपण खिचडी वाटपचाही कार्यक्रम ठेवलेला आहे याच्यानंतर. आणि प्रामुख्याने आता हे झाल्यानंतर आपल्याला आपण इथंच नारळ फोडून शुभारंभ करायचा आहे असं तुम्हाला सांगतो. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देतो. थोडी दोन शब्द.
निश्चित सांगावं लागेल की ह्या इंदिरानगर ते पाथर्डी असेल किंवा गवळाणा असेल का नाशिक रोड असेल, देवळाली असेल, आप्पांनी जे काही आपल्या निधीमधून कामं केले, निश्चित अत्यंत लोकांना सेवा देण्याकरता काम, रस्ते असेल, खूप मोठे पूल असेल तर आप्पांनी ते केले. आणि आज राणीनगर परिसर सर्व नागरिक असेल, हा बोगदा जो होता आप्पा अतिशय येण्या जाण्याला कमी पडत होता. रात्र दिवस इथं 15 ते 20 मिनटं इथं रस्ता चोकअप होत होता. निश्चित मानावं लागेल की आपण या परिसरात काम करत असताना आम्हाला सुद्धा ज्या ज्यावेळेस काही निधी लागली चौघाही नगरसेवकाला आपण दिली आणि त्या कामाचं आज निश्चित चांगलं उद्घाटन होतं. म्हणून मी माझ्या सर्व नागरिकांच्या वतीनं, सर्व पाथर्डी पंचक्रोशीच्या वतीनं आलेल्या सर्व
पहिल्या पंचवार्षिकमध्येच ही घोषणा केली होती का अतिशय अडचणीचा विषय आहे. बंटी भाऊ, आम्ही सगळे या विषयाला, मामा ठाकरे असतील, देवानंदजी बिरारे असतील, अमोल भाऊ असतील, भगवान नाना दोंदे असतील, साहेबराव आव्हाडजी असतील, संगीताताई जाधव, आवडताई, आम्ही भरपूर वेळेस आप्पांक पाठपुरावा केला. अखेर आप्पांनी हा निधी मंजूर करून आणि लवकरात लवकर याचं काम करण्याचं बाकी आम्हाला लाभून दिलं. त्याबद्दल सर्वांच्या वतीने आप्पांचे पुन्हा एकदा आभार मानतो. आणि असेच हे तडफदार माणसं आपल्या पाठीशी असले तर सदैव असे कामं होत राहतील. आप्पा, सदैव आम्ही तुमच्या पाठीशी राहणार आहे आणि उभेच राहणार आहे. याबद्दल तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि यावेळी माजी नगरसेविका संगीताताई जाधव, पुष्पाताई आव्हाड, गुंजा पूजा तेलंग, धामणेताई, पूजा महाजन आदी महिला सदस्य तसेच ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अरविंद अत्तरदे, विष्णू उगाले, रवींद्र आगळे, गोपीनाथ बच्छाव, आप्पा बाविस्कर, रामलाल चौधरी, सुभाष पाटील, संदीप दोंदे, पंडितराव धात्रक, अजय पाटील, बाळासाहेब काळे यांचाही या कार्यक्रमाला उपस्थिती लाभली. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.